मिथुन राशी। नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 6 जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 15 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 22 जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 29 जून या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहे, संकट आहे, गुरुजी कर्ज खूप झालं आहे, काही उपाय मिळेल का, मुलांचा विवाह होत नाही आहे, शिक्षणामध्ये अडचणी येत आहे, वास्तू घ्यायची आहे, नवीन वाहन घ्यायचं आहे मला, बाहेर देशात व्यापारासाठी नोकरीसाठी गेले तर योग्य राहील का, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, ज्याने तुमच्या आयुष्यातील अडचणी या संपूर्णतः दूर होतील. मिथुन राशी, लग्नी जो रास आहे त्याला लग्नभाव असं म्हणतात. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. 6 जूनपासून हा बुध ग्रह 22 जूनपर्यंत लग्नामध्ये असणार आहे. मग इथे बुधाचा भद्र नावाचा पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग होतो, जो अतिशय उच्च दर्जाचा समजला जातो. म्हणजे बुद्धीच्या जोरावरती आलेल्या संकटांना अगदी चुटकीसरशी दूर करणारा, अतिशय देदीप्यमान आणि जीवनामध्ये प्रगती घडवून आणणारा हा योग आहे. आणि 15 जूनपासून तर ते 22 जूनपर्यंत इथे बुधादित्य योगाचं लग्नी अतिशय शुभ प्रमाणात आणि लाभ करून देणाऱ्या योगांची इथे मांदी असणार आहे. आणि त्यात गुरुग्रह सुद्धा लग्नी विराजमान झालेला आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांनी अगदी जिथे पाय ठेवला तरी आपलं काम सहज ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. स्पर्श व्हावा त्यांचा परीस आपण म्हणतो ना, लोखंडालाही सोनं करतो, अशी तुमची अवस्था या महिन्यामध्ये असणार आहे. ज्याला स्पर्श कराल, ज्याच्या बरोबर तुम्ही कार्य कराल, त्याचं कार्य सिद्ध झाल्यासारखं राहणार आहे. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, 22 जूनपासून इथे बुध ग्रह असेल आणि तो केंद्राचा मालक आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आर्थिकतेची जी समस्या आहे, बुध जरीही चंद्रदेवांना शत्रू मानत असला, चंद्रदेव बुधाला शत्रू मानत नाही. आर्थिकतेमध्ये मोठा असा परामर्श, आर्थिकतेमध्ये मोठा असं मार्गदर्शन किंवा एखादी चांगली भूमिका प्राप्त करून आपल्या स्वतःच्या वर्चस्वानं एखाद्या गोष्टीला, यशाला गवसणी घालण्याचा योग जून महिन्यात आलेला आहे तुमच्या बाबतीत. कुटुंबाला आपलंसं करून घेण्याचा योग आहे तुमचा आणि तीच गोष्ट तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. तृतीय स्थान पराक्रम स्थान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह 15 जूनला मिथुन राशीमध्ये आला आहे, तोपर्यंत तो व्ययात असणार आहे. आणि मग ज्यावेळेला पराक्रम स्थानाचा ग्रह व्ययात आहे तर त्यावेळेला आपण केलेला एखादा व्यवसाय, उद्योग, धंदा त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात अपयश आपल्याला जाणवेल, परंतु अपयशानं आपण खचून जायचं नसतं. अपयश यशाची पहिली पायरी असे तुम्ही करत राहा, तेव्हा तुम्ही कुठे तुमच्या ध्येयापाशी, यशापाशी पोहोचल्याशिवाय राहणार नाहीये. 6 जूनला मंगळ ग्रह इथे येतोय. मंगळ केतू अंगारक योग होतोय तसं पाहायला गेले तर. मंगळ ग्रहाला हे उपचय स्थान मानवतं, पापग्रहांना हे स्थान मानवतं, शक्तिशाली होतात अजून ते. म्हणून तुमच्या कार्याची गती वाढल्याशिवाय राहणार नाहीये. फक्त तुम्ही थांबायचं नाही, करत राहायचं आहे. कुठलाही व्यापार, उद्योग, धंदा जो आपण करताय त्याच्यामध्ये न डगमगता पुढे चालायचं आहे. चतुर्थ स्थान तिथे कन्या रास विराजमान आहे आणि तो तर लग्नेशच आहे बुध ग्रह. सांगितलं आत्ताच, भद्र नावाच्या राजयोगात आहे. वास्तू अगदी सहज घ्यायला लावील, वाहन अगदी सहज घ्यायला लावील, शेती जमिनीची खरेदी तो करायला लावील. तुमच्या कर्तृत्वाच्या बाबतीत तर विचारायलाच नको. आईच्या प्रकृतीची काळजी घेण्याचा योग, सुख शाही भव, आनंदी सुखी राहण्याचा योग तुमच्या पत्रिकेत आलेला आहे. दगदग मुळात नाहीच आहे या महिन्यात. पंचमस्थान संततीचं आहे, तुळा राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा महिन्याच्या शेवटी व्ययस्थानात येतोय, परंतु तोपर्यंत तो लाभात आहे 29 तारखेपर्यंत. पंचमेश लाभात, संततीच्या उत्कर्षाच्या शुभ गोष्टी आपल्या कानांवर पडण्याचा योग आहे.
संततीच्या बाबतीत ज्या म्हणून काही महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय आहेत ते होण्याचा योग आहे. लाभात आहे, सगळीकडनं लाभ आलेले आहेत, त्या लाभांचा अगदी फायदा करून घेण्याचा योग आहे. ज्या जातकांना चान्स घ्यायचा आहे संतती प्राप्तीचा, बरेच दिवस झाले संतती राहत नव्हती, गुरुजी डॉक्टरच्या याला यश येत नव्हतं, दैवी उपाय करून थकलो. अहो टेन्शन घेऊ नका, या महिन्यामध्ये ग्रहांची स्थिती अनुकूल झाली आहे, तुम्हाला मार्ग त्यांनी सुलभ केलेला आहे. असा सुंदर योग आहे. शिक्षणात येणाऱ्या अडचण, शिक्षणात येणारे अडथळे ते सुद्धा दूर होत आहे. षष्ठ स्थान याला रोगस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 6 जूनला पराक्रमामध्ये गेल्यामुळे शरीर प्रकृती चांगली राहणार आहे, आरोग्य चांगलं राहणार आहे, छोटे मोठे आजार अगदी तुमच्यापासून दूर जाण्याचा योग आहे. महत्वाकांक्षा वाढते, विचारधारा वाढते, नोकरीच्या निमित्तानं बाहेर जावं लागते, देशांतर्गत प्रवास होत आहे, परंतु ते तुमच्या यशासाठी कीर्तीसाठी लाभदायक आहे हे विसरून चालता कामा नये. थांबू नका, करत राहा. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. धनुरास विराजमान आहे इथे, लग्नी गेलेले आहे गुरु महाराज. सप्तम दृष्टी त्यांची त्या स्थानावरती पडलेली आहे, पंचम दृष्टी पंचमावर आहे, नवम दृष्टी भाग्यावर आहे. काय विचारावं मिथुन राशीचं सुख. मनाप्रमाणे जोडीदार, मनाप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये जोडीदाराला आपण निश्चित करून त्याच्याबरोबर आयुष्य व्यतीत करण्याचा योग गुरु महाराजांनी आणलाय तुमच्यासाठी. विवाहातल्या अडचणींना अगदी दूर केलंय त्यांनी, कॉम्प्रोमाइज विषय ठेवला नाहीये तुमच्यासाठी. पार्टनरशिपमध्ये अगदी डोळे झाकून व्यापार उद्योग धंद्याला सुरुवात करा, अपयशी तुम्ही होत नाही, मागे वळून तुम्ही पाहत नाही, फक्त व्यवहारामध्ये पारदर्शकता तुम्ही ठेवली पाहिजे. अष्टमस्थान याला मृत्यूचं स्थान म्हटलंय. स्वामी शनी महाराज आहे आणि दशमात आहे. दीर्घायू, अगदी त्रास किती होऊ द्या हो, परंतु संकट येत नाही मृत्यूतुल्य, असं या मिथुन राशीचं राजयोगाचं ऐश्वर्य. अचानक म्हणून मोठ्या महत्पदाची प्राप्ती, केलेल्या खऱ्या कष्टाची जाण ठेवून वरिष्ठांनी तुमच्यावरती मोठी जबाबदारी सोपवण्याचा योग. भाग्याचाही मालक तोच आहे, भाग्यात राहू आहे. शनी महाराज दशमात गेलेले आहे. खऱ्या अर्थानं चांगल्या गुरुची प्राप्ती, चांगल्या मार्गदर्शनाची प्राप्ती, एक निष्ठपणा, एक तत्वीपणा, काय विचारावं तुमच्या सुखाचं, त्याला पारावारच नाहीये.
आणि दशमामध्ये कर्मस्थानामध्ये शनी महाराज मीन राशीचे गुरुग्रह हा लग्नामध्ये गेलेला आहे राजयोगाच्या बुधाबरोबर. बुधाचं वैशिष्ट्य आहे, शुभ ग्रहांबरोबर गेला की अतिशुभ होतो. गुरु महाराजांचं वैशिष्ट्य आहे, अशुभ ग्रहाचं अशुभत्व स्वतः घेतात, त्यांना स्वतःचं शुभत्व देतात, त्याला ताकदवान बनवतात. म्हणजेच मिळालेलं पद खऱ्या अर्थानं त्याला न्याय देण्याचं काम, मोठी जबाबदारी स्वीकारली तरी ती यशाकडे नेण्याचं काम तुम्ही करताय. अतिशय सुंदर योग आहे. एकादश स्थानात मेष रास आहे. स्वामी मंगळ ग्रह हा पराक्रमामध्ये विराजमान झालेला आहे. मिळालेल्या लाभाचं पराक्रमामध्ये परिवर्तन होतंय, यशाकडे वाटचाल होते. सुंदर असे योग आहेत हे खरे. आपल्या लाभांचा आपल्या भावाला खऱ्या अर्थानं फायदा करून देण्याचा योग तुमच्याकडनं झालेला आहे. व्ययस्थानामध्ये वृषभ रास आहे. महिन्याच्या शेवटी शुक्रग्रह विपरीत राजयोगामध्ये 29 तारखेनंतर येईल, नंतर तो लग्नात जाणार आहे. खर्च होतील, परंतु स्वतःच्या वैयक्तिक खरेदीसाठी, आनंदासाठी, मोजमजेसाठी. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 5 आहे, शुभ रंग हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 4 तारीख, 5 तारीख, 6 तारीख आहे, 24 तारीख आणि 25 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? 27 तारीख आहे आणि 28 तारीख आहे. एक मंत्र देतोय, त्या मंत्राचा आपण जप करायचा आहे, त्यानं जीवनातल्या अडचणी दूर होतील. ओम बभरू नमः. तुम्ही म्हणाले हे नाव कोणाचं आहे? शनिदेवांचं नाव आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.